नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण fraction मीन्स पूर्णांक सॉरी अपूर्णांक पाहणार आहोत. बघा इथे आपण घेतलेला आहे टॉपिक भिन्नछेद अपूर्णांकांची वजाबाकी. आता भिन्नछेद अपूर्णांकांची वजाबाकी म्हणजे कसं, तर बघा सिंपल आपण या पद्धतीचे उदाहरणं पाहिले आहेत. बघा दोन छेदस्थानी तीन वजा एक छेदस्थानी तीन. आता इथं भिन्नछेद अपूर्णांक आहे का नाही, तर इथं सेम इक्वल छेद आहे. बघा इक्वल छेद आहे, तर आपल्याला भिन्नछेद अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची ते सांगतो. पण पहिल्यांदा इकडे या, तुम्हाला छेद जर समान असेल तर छेद समान असेल त्यांची वजाबाकी अपूर्णांकांची वजाबाकी कशी कराल तुम्ही ते तुम्हाला अगोदर समजून सांगतो. छेद समान आहे म्हणून एकच वेळेस ठेवा आणि वरल्याच्या अंशाची वजाबाकी करा. दोन आणि एक एक येईल, दोन मधून एक गेले एक. तसंच आपण अजून एक उदाहरण घेऊ. इथे बघा आठ छेदस्थानी पाच घेतले मी, वजा तीन छेदस्थानी पाच. आता इथं सुद्धा छेद कसा आला, समान आला. छेद जर समान आला, तुम्हाला आता सांगितलं छेद समान आल्यानंतर एकच वेळेस घ्यायचा. किती आहे छेद, पाच आहे, मग छेद एकच वेळेस घ्यायचा, कधी समान छेद आल्यानंतर. आणि वरल्याच्या अंशाची काय करायची, वजाबाकी करायची. म्हणजे आठ मधून तीन गेले पाच राहिले, पाच एक पाच, पाचने पाचला भाग जातो, उत्तर येईल एक. पुढे अजून एक उदाहरण घेऊन दाखवतो तुम्हाला, बारा छेदस्थानी तीन वजा दहा छेदस्थानी तीन. आता बघा छेद समान आहे, छेद समान असेल तर एकच वेळेस ठेवून द्या. छेद समान असाल तर एकच वेळेस ठेवून द्यायची आणि अंशाची बेरीज सॉरी वजाबाकी करायची. बारा मधून दहा गेले दोन राहिले. ओके, या पद्धतीने. पण आता बघा आपला मेन टॉपिक आहे की बाबा भिन्न छेद अपूर्णांकांची वजाबाकी कशी करायची, म्हणजे वेगळा जर छेद आला तर त्याची आपू त्याची वजाबाकी कशी करायची, तर ते सुद्धा तुम्हाला उदाहरणं घेऊन दाखवतो मी. आणि माझ्यासोबतच उदाहरणं लिहून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर बघा इथे आठ छेदस्थानी दोन वजा तीन छेदस्थानी सहा घेतो मी. ओके, आठ छेदस्थानी दोन वजा तीन छेदस्थानी सहा. इथे आता काय आले, भिन्न छेद अपूर्णांक आलाय. आता आपल्याला भिन्न छेद अपूर्णांकाची वजाबाकी करायची, मग इथं वेगवेगळे छेद वेगळा आलाय, आलाय वेगळा छेद, तर काय करायचं बघा, याला सिंपली सांगतो तुम्हाला, या दोघांचा गुणाकार करायचा, म्हणजे छेदाचा गुणाकार करायचा. छेदाचा गुणाकार करून घ्या, बेस पुन्हा बारा करून घ्या. पुढे तिरकस गुणाकार करायचा, असा तिरकस गुणाकार. ओके, मग तिरकस गुणाकार आठ सकून अठ्ठेचाळ, आठ सकून अठ्ठेचाळ लिहून टाका, वजाचं चिन्ह द्यायला विसरायचं नाही. आणि तीन दोन्ही सहा. ओके, तीन दोन्ही किती सहा. डबल एकदा सांगतो, आपण केलं काय, बेस सकून बारा केलं. क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरकस गुणाकार, आठ सकून अठ्ठेचाळ आणि तीन दोन्ही सहा. अठ्ठेचाळीस मधून सहा गेले राहतील तुम्हाला बेचाळीस छेदस्थानी बारा.
ओके, बेचाळीस छेदस्थानी बारा. आता पुढे अजून एक उदाहरण घेऊन दाखवतो तुम्हाला. इथे घेतो मी तीन छेदस्थानी चार वजा दोन छेदस्थानी सहा. ओके, आता बघा इथं सेम छेद सेम आलाय का? नाही, वेगळा आलेला आहे. मग सोडवायचं कसं? या दोघांचा गुणाकार करायचा, खाल्ल्या छेदाचा काय करायचा? गुणाकार करून टाका. गुणाकार चार सकून चोवीस लिहून टाका. क्रॉस मल्टिप्लिकेशन म्हणजे तिरकस गुणाकार. सायंत्रिक अठरा करा किंवा तीन सक अठरा करा, पहिल्या नंबरला लिहून टाका. वजा चिन्ह द्यायला विसरायचं नाही. आणि चार दोन्ही आठ करा. पुढे बघा, अठरा मधून आठ गेले दहा राहिले आणि छेदस्थानी चोवीस जशाला तसं लिहायला विसरायचं नाही. जर हे समजलं नाही तर अजून एक गणित समजून सांगतो. तीन छेदस्थानी चार वजा पाच छेदस्थानी दोन. ओके, किंवा इथे घेतो मी सहा, सात घेतो. ओके, बघा आता इथं छेद कसे तर वेगवेगळे आहेत, छेद वेगवेगळे आहेत, लिहून टाका. खाल्ल्याचा गुणाकार करा, सात चौक अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस करून टाका. इथे लिहून टाका अठ्ठावीस. ओके, पुढे या. तिरकस गुणाकार सात त्रिक एकवीस, वजा चिन्ह द्यायला विसरायचं नाही. आणि पाच चौक वीस लिहून टाका. एकवीस मधून वीस गेले, एकवीस मधून वीस गेले राहते एक, म्हणून एक लिहून टाका. छेद जसा तसं अठ्ठावीस. व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. अशा ट्रिकने अशाच अभ्यासाने आपण भेटणार आहोत पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.